केंद्रीय मंत्रिमंडळाचा धडाकेबाज निर्णय, शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने आज रब्बी हंगाम 2025-26, 1/10/2025 ते 31/3/2026पर्यंत फॉस्फॅटिक आणि पोटॅश P&K खतावर पोषक तत्व आधारित अनुदान NBS दर निश्चित करण्याच्या खत विभागाच्या प्रस्तावाला मान्यता दिली. रब्बी हंगाम 2025-26साठी अंदाजे 37,952.29 कोटी रुपयांची आवश्यकता असून ती 2025मधील खरीप हंगामाच्या अर्थसंकल्पीय गरजेपेक्षा 736 कोटी रुपयांनी जास्त आहे. रब्बी 2025-26, 1/10/2025 ते 31/3/2026पर्यंत लागू. यासाठी मंजूर दरावर आधारित डाय अमोनियम फॉस्फेट DAP आणि NPKS nitrogen, phosphorus, potash, sulphur ग्रँडसह P&K खतावर अनुदान दिले जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना परवडणाऱ्या किमतीत या खतांची सहज उपलब्धता सुनिश्चित करण्यात येईल. तर रब्बी हंगामासाठी पोषण मूल्यावर आधारित अनुदान दर 2025-26, रब्बी हंगाम 2025-26, 1/10/2025 ते 31/3/2026साठी फॉस्फॅटिक आणि पोटॅश खतावर पोषक तत्वावर आधारित अनुदान दरांना मंत्रिमंडळाची मंजुरी. 2025-26च्या रब्बी हंगामासाठी अंदाजे बजेट 37,952.29 कोटी रुपये आहे, जे 2025च्या खरीप हंगामापेक्षा सुमारे 2736 कोटी रुपये जास्त आहे. रब्बी हंगाम 2025-26साठी मंजूर दरावर आधारित DAP डाय अमोनियम फॉस्फेट आणि NPKS nitrogen, phosphorus, potash, sulphur ग्रँडसह P&K खतावर अनुदान दिले जाईल. आता याचा फायदा काय आहे आपण पाहूया. शेतकऱ्यांना अनुदानित, परवडणाऱ्या आणि वाजवी किमतीत खतांची उपलब्धता सुनिश्चित करते. खतांच्या आणि निविष्ठांच्या आंतरराष्ट्रीय किमतीमधील अलीकडील कल लक्षात घेऊन P&K खतावरील अनुदानाचे सुसूत्रीकरण करते. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.